जैसा कि आप सारे लोग जानते हैं, राजमाता जिजाऊ आ रहे हैं. साथ ही साथ स्वामी विवेकानंद जी की एक सौ इकसठवीं जयंती और तीन जनवरी क्रांति ज्योति ज्ञान ज्योति सावित्रीबाई फुले की जयंती होती है. भारत माता, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, छत्रपति शिवाजी महाराज और स्वामी विवेकानंद जी, इनकी प्रतिमाओं पर मंच पर उपस्थित सारे मान्यवर पुष्पार्पण कर रहे हैं और साथ ही साथ दीप प्रज्वलन हो रहा है. इस समारोह के लिए बड़ी संख्या में उपस्थित स्वागत और सम्मान कर रहे हैं और साथ ही साथ अभी हमारे देश के महामहिम प्रधानमंत्री जी ने कहा था कि बुके नहीं बल्कि बुक देकर अतिथियों का स्वागत और सम्मान. ये हमारे सारे कार्यकर्ता हैं जो अभी भी व्यवस्था में लगे हुए हैं, शायद बाहर हैं, तो यहाँ सुधीर जी, डॉक्टर शांतिश्री धुलीपुडी पंडित, जो जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय दिल्ली की कुलगुरु हैं, और स्वामी जी के हाथों ये किताब देकर, ये बुक देकर हम ये उत्तरीय देकर और वो पुस्तक किताब देकर हम मंच के सारे मान्यवर अतिथियों का स्वागत और सम्मान कर रहे हैं. सन्मान या ठिकाणी स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान आणि माय होम इंडियाच्या वतीनं केला जातो. दरम्यान माजी खासदार प्रदीप दादा रावत, माजी शहराध्यक्ष योगेश गोगावले, आपण देखील समोर असाल तर आपणास विनंती आहे की आपण कृपया मंचावरती यावं. समोर या देशासाठी, हिंदुत्वासाठी तळमळीने कार्य करणारी ही युवा, त्यांच्या कार्याचा आपण सन्मान करीत आहोत. सतत देशाचा, हिंदुत्वाचा ध्यास घेऊन चालणारी ही युवक मंडळी आहेत, त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. करतो की आपण कृपया मंचावर यावं. आमदार सिद्धार्थ शिरोळे, आपण आशुतोष मुगळीकर.
हा हिंदुत्वाचा सोशल.
निलेश भिसेना आपण स्वामी विवेकानंद युवा पुरस्कार बाई प्राण घेतला हाती. हे नुसती गाणारी ही मंडळी नाही आहे, तर हे गाणं अक्षरशः जगणारी ही मंडळी आहे. आणि अशा या युवकांचा
आशुतोष झा, तुम्ही नुसतं युट्यूबवर जाऊन बघा, प्रखर हिंदुत्वानी ओतप्रोत इतके जबरदस्त व्हिडिओज तुम्हाला मिळतील. आणि आशुतोष झा हे ओरिजिनली असतात, जबाबदाऱ्या लहान असतात. आपल्या बरोबर असलेले मिलिंदजी, जरा राम मंदिर तुम्ही द्या त्यांना. साहेब आंबेडकर, खरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकांसमोर आणण्याचं तो काम करतो. कॅन्टॉन्मेंट एरियामध्ये दलितांमध्ये होणारं धर्मांतरण, बौद्धांना ख्रिश्चन बनवण्याचं षडयंत्र उधळण्याचं तो काम करतो. असा कट्टर नवबौद्ध हिंदुत्वनिष्ठ आनंद आम्हा सगळ्यांना अत्यंत प्रिय आहे. पुण्यामध्ये कसं आहे, महेश पवळे नाम काफी है ना. हा राजे शिवराय प्रतिष्ठानचा एका अर्थाने संस्थापक, करता धरता, भारतीय जनता पक्षाचा पुणे महानगराचा सचिव आणि अत्यंत तेजस्वी, ऊर्जावान, धडाडीचा हिंदुत्वाचा
आशुतोष झा, दत्तात्रय मिरगणे पाटील, निलेश खायरकर, आनंद जाधव आणि महेश पवळे यांच्या आजवरच्या प्रवासाचा, त्यांच्या संघर्षाचा आपण सन्मान केलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्या पुढील वाटचालीसाठी उत्तरीय देकर और बुके नहीं बुक देकर हम सभी अतिथियों का यहाँ पर स्वागत और सम्मान करते हैं.
के लिए जनजातियों में जाकर उन्होंने पांच साल कार्य किया. आतंकवाद की छाया में शैलजा देशपांडे जी ने कार्य किया. दस हजार महिलाएं गणपति अथर्व शीर्ष कहती है. इसकी शुरुआत बयालीस साल पहले इन्होंने अपने घर से की थी और सभी जाति की महिलाओं को घर में बुलाकर अलग अलग स्तोत्र मंत्र सिखाना उन्होंने.
उद्या महिलांची आर्थिक प्रगती हे त्यांचे ध्येय तसेच उद्दिष्ट होतं. कला भारत सारखी संस्था हा त्यांचाच विचार आहे, जो भारतभरातील कारागिरांना सन्मान आणि ज्ञान पालकत्व स्वीकारलं आहे. अशा या माऊलीस माय होम इंडियाच्या वतीनं राजमाता जिजाऊ गौरव पुरस्कारानं सन्मानित करताना आम्हाला मनस्वी आनंद. क्षेत्र आहे गायिका, संगीत. माय होम इंडियाच्या वतीनं त्यांना राजमाता जिजाऊ गौरव पुरस्कारानं सन्मानित करताना आम्हाला अतीव आनंद होत आहे. मानकरी अंजली आणि नंदिनी गायकवाड. वैद्यकीय महाविद्यालयाच्या माध्यमातून वैद्यकीय क्षेत्रातील अनेक तरुण तरुणींना घडव यांच्या कन्या ममता सपकाळ या सिंधुताईंचा समाजसेवेचा वारसा नेटानं पुढे नेत आहे. सामाजिक क्षेत्रातील कामगिरीसाठी माय होम इंडियाच्या वतीनं त्यांना राजमाता जिजाऊ ऑर्डर स्वीकारतात. त्यांनी काही काळ सिरियल्सना जेवणाच्या ऑर्डर्स दिल्या, तसेच मेसही चालवली आणि आपली मुलं मोठी केली. त्यांना माय होम इंडियाच्या वतीनं राजमाता जिजाऊ गौरव पुरस्कार. त्यांना लहान मुलं आणि महिलांच्या सबलीकरणासाठी त्यांचे कार्य सुरू आहे. माय होम इंडियाच्या वतीनं त्यांना राजमाता जिजाऊ गौरव पुरस्कारानं सन्मानित करताना आम्हाला आनंद होतोय. त्यांचं स्पष्ट मत आहे. पत्रकारितेतील कार्यासाठी माय होम इंडियाच्या वतीनं दिला जाणारा यंदाचा राजमाता जिजाऊ गौरव पुरस्कार कार्य करण्याचा त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे. माय होम इंडियाच्या वतीनं त्यांना राजत्व आपल्या सर्वांच्या परिचयाचा आहे. शेअर मार्केट, इन्व्हेस्टमेंट आणि पैशाचं मॅनेजमेंट करताना त्या गुरु म्हणून अनेकांना मार्गदर्शन विविध उपक्रम राबवले आहेत. माय होम इंडियाच्या वतीनं त्यांना राजमाता जिजाऊ गौरव पुरस्कारानं सन्मानित करताना आम्हाला अतीव आनंद होत आहे. शल्य विशारद असलेल्या डॉक्टर जयश्री तोडकर यांनी चयापचयाशी संबंधित आजारांशी त्रस्त असलेल्या अनेक रुग्णांवर उपचार केले असून त्या याबाबत योग्य समुपदेशन करतात. माय होम इंडियाच्या वतीनं त्यांना राजमाता सर्वांचं अभिनंदन करूया. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया.